ही गुलाबी रंगाची कणेर आहे आणि याला छान लाईट म्हणजे फिकट गुलाबी अशी फुलं येतात. आणि हा मागे आहे तो मी लावलेला नाही आहे, पण हा रान उंबर आहे.
काय आहे?
रान उंबर.
रान उंबर.
हां.
हा.
आणि ह्याचं म्हणजे ह्याची जी फळं असतात ना भरपूर येतात आणि ती फळं खायला ते उलटे पक्षी कोण असतात हो? ते नाव मला आता विसरायला झालं, त्याला आपण बॅट म्हणतो इंग्लिशमध्ये.
अच्छा.
वटवाघूळ.
वटवाघूळ.
ते वटवाघळांना ही फळं खूप आवडतात रान उंबराची.
अच्छा.
म्हणजे गिरगावात पण आमच्या कॉलनीत झाड होतं ना, तर त्या झाडावर वटवाघळं, म्हणजे एवढ्या माणूस वस्ती असलेल्या ठिकाणी ना खरं वटवाघळं येत नाहीत, पण त्या फळांसाठी म्हणून ती वटवाघळं यायची. पण त्यांचा काही त्रास नाही, एक दोन चारच वटवाघळं होती, पण ती वटवाघळं नुसती फिरत राहतात संध्याकाळ झाली की, आणि त्यांना ती फळं आवडतात म्हणून ती येतात. त्यामुळे हे रामउंबर आम्ही दोनदा कापला तरी तो परत उगवतो, कारण त्यांना इथं वरच्या टाकीचं पाणी जे पडतं ते मिळतं, त्यामुळे त्यांचं पालनपोषण होतं. आता हे स्पाईस आहे, ऑल स्पाईस, ह्याची माहिती पण मी काल तुम्हाला त्या बाजूच्या सांगितलेली होती.
हो.
तर हे एकदम छान झाड आहे. आणि हा आहे रिठा.
रिठा, रिठा.
रिठ्याला खूप फळं येतात आणि त्याचा बियांचा उपयोग आपल्याला केस धुण्यासाठी शॅम्पू, त्याला शॅम्पूवरनंच काहीतरी नाव आहे, सोप म्हणतात त्याला काहीतरी, इंग्लिश नाव त्याचं सोपवरनंच आहे.
हो. हो हो.
आणि हा आपला नेहमीचा काजू, आंबा, नंतर तिथं अलमांडा परत लावलेला आहे पिवळ्या रंगाचा. जास्वंद तर तुम्हाला मी म्हटलं ना, आमच्याकडं 5 गणपती बसतील तरी जास्वंद कमी पडणार नाही एवढी जास्वंद आहेत. आणि आता हे सगळं थोडी रानटी झाडं आहेत, त्याच्यामध्ये एक झाड अनंताचं असावं असं मला वाटतं.
आहे ना.
म्हणजे कधी वाटतं हे अनंताचं असेल, कधी वाटतं हे रानटी पण असू शकेल.
बर, अनंतच वाटतोय तो.
हां, पण वाटतोय अनंतच, पण अजून त्याला फुलं नाही आहे तोपर्यंत त्याचं गॅरंटी नाही आहे. आता हा एक पायरीचा आंबा लावलेला आहे आणि तो आत्ताच गेल्या वर्षी लावला आहे, तर 2-3 वर्षांना त्याला येतील फळं असं वाटतंय. आता हे झाड जे आहे ना, हे आमचं नाही आहे, आमच्या कंपाऊंडच्या शेजारचं आहे, पण मला माहिती सांगितली अशी राहवत नाही आहे. ह्याच्या खोडावर बघा काटे आहेत आणि ह्याला काटे सावर म्हणतात.
हो. काटे सावर.
हां, आणि ह्याची सगळी पानं जातात हिवाळ्यात आणि शेंगा येतात. त्या शेंगांमध्ये सावरीचा कापूस असतो जो खूप महाग असतो. आपण म्हणतो ना सावरीच्या कापसाची उशी, एकदम हलकी मऊ, ते ती ह्या कापसापासून.
बरोबर. अच्छा.
आणि त्याचं इंग्लिश नाव आहे कॉटन सिल्क.
Cotton silk.
हां, कारण त्याची फुलं लाल बुंद आणि एवढी मोठी असतात आणि ती अशी चमकदार लाल असतात आणि ती कॉटन सिल्क म्हणून मी पण लावले ते, पण मी एवढंसंच लावले, घराच्या बाहेर लावले. म्हणजे एक इथं आहे ना तर एक पुढे एक मागे.
बरोबर.
आणि आता हे मोठं आहे, हे मला आता एप्रिलमध्ये फुलं पण त्याची 1-2 बघायला मिळाली, पण मार्चमध्ये त्याची फुलं भरपूर बघायला मिळतात.
हं, हं.
आता हा आहे साग.
साग.
सागाचं पान बघा, जवळजवळ माझ्या हाता एवढं आहे.
हो हो.
एवढा मोठा ह्याची पानं असतात. आणि आता पतझड झाली म्हणजे पानझडी झाली की याला मोठी पानं येतात. आणि साग वृक्षाचं लागवड करायला म्हणजे कमर्शियल थोडंसं आपल्याला परवाने काढावे लागतात असं मी ऐकलं आहे. पण म्हणलं आम्ही काही कमर्शियल नाही, आम्ही आपली दोन झाडं लावणार, दोनामध्ये आमचा साग वाढला तरी पुरेसा आहे. आता हा आहे बोगनवेल. बोगनवेल मला खूपच आवडते, कारण उन्हाळ्यात फुलते. उन्हाळ्यात वेगवेगळ्या रंगाची, आता ही पिवळ्या रंगाची आहे, पुढे लाल, पुढे गुलाबी अशी लावलेली आहे. आणि ती उन्हाळ्यात जेवढं त्याला पाणी कमी घालतं तेवढं ती जास्त फुलते, कारण की प्रत्येक प्राण्याला जसं जगायची इच्छा असते तसं झाडांना पण असते. आणि म्हणून बोगनवेल काय करते, पाणी कमी मिळालं की अजून फुलं ती उमलवते आणि त्या फुलांमधनं जे काही तयार होईल पुढची त्यांची जनरेशन तयार होण्यासाठी, म्हणजे फळ म्हणा किंवा काही त्यांच्या फांद्या तुटून पडतील आणि फुलोरा बघून पक्षी येतील, त्यांचं पॉलिनेशन होईल, अशा प्रकारे. त्यामुळे फुलांना उन्हाळ्यात जास्त भर येतो. हे बोगनवेलीचं वैशिष्ट्य.
बरोबर.
पण बोगनवेल विदेशी आहे.
विदेशी आहे काय?
हां, आपल्या इकडची नाही आहे, पण मला तरीही आवडते.